नमस्कार, आज आपण बघणार आहोत की राशन कार्डमध्ये आपले किती मेंबर आहेत. जसे की राशन कार्डवर आपल्या घरामधले जेवढे मेंबर आहे तेवढेच आपल्या राशन कार्डमध्ये त्यांचे नाव आहे का, किंवा एखाद्याचं नाव आपल्याला कमी करायचं असेल ते कमी झालं आहे की नाही झालं, किंवा तुम्ही याच्या अगोदर राशन कार्डमधून नाव एखाद्याचं कमी करण्यासाठी टाकेलं असेल ते झालं की नाही झालं तुम्ही चेक करू शकता. आपण सगळे डिटेल ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. गुगलवर या, गुगलवर आल्याच्या नंतरला या ठिकाणी फूड RCMS हे सर्च करा. जसं की Royal Marathi यूट्यूब चॅनलवर कोणी नवीन असाल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण सगळे डिटेल बघणार आहोत. राशनमध्ये किती जणांचे नाव आहे, एखाद्याचं नाव तुम्ही डिलीट करण्यासाठी टाकेलं असेल तर त्या ठिकाणी डिलीट झालं की नाही झालं हे आपण बघणार आहोत. ओके, तर या ठिकाणी RCMS search केल्याच्या नंतरला तुम्हाला अशा प्रकारचा हा इंटरफेस हा दाखवला जाणार आहे. सर्वप्रथम बघा साइन इन आणि रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती, पब्लिक लॉग इन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं की आपण नवीन आहे तर या रजिस्ट्रेशन यूज या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी काय करायचं, आधार नंबर हा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. तर आपण या ठिकाणी राशन नंबर, आधार नंबर आपण या ठिकाणी टाकून घेतला. ओके, त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं या ठिकाणी कॅप्चा कोड. तर या ठिकाणी आपण कॅप्चा हा व्यवस्थितरित्या या ठिकाणी टाकून घेत आहे. ओके, आणि गेट OTP या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं. जे रजिस्ट्रेशन असेल आधारला मोबाईल नंबर लिंक त्याच्यावरती टाकल्याच्या नंतरला व्हेरिफिकेशन केल्याच्या नंतरला ह्या ठिकाणी बघा आपलं राशन कार्डचा जो नंबर आहे, आपलं जे गोदाम वगैरे वाढतो आपण राशन दुकानदाराचा या ठिकाणी मोबाईल नंबर दाखवला जाणार आहे.
OTP
त्याच्यानंतरला हे खाली आल्याच्या नंतरला ह्या ठिकाणी बघा सर्वप्रथम तीन रेषा तुम्हाला दाखवते, तीन रेषेवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी बघा ration card मॉडिफिकेशन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतरला जे समोरचं पेज आता बघा ह्या ठिकाणी ओपन होईल. सगळे डिटेल तुम्ही व्यवस्थितरित्या या ठिकाणी बघून घ्या तुमचंच वगैरे का. तर ह्या ठिकाणी आपला जे राशन नंबर, ration card तुम्हाला दाखवा, त्याच्यानंतरला तुमचा नंतरला ॲप्लिकेशन ID वगैरे. तर ह्या ठिकाणी आपण या ठिकाणी जे नाव डिलीट करण्यासाठी या ठिकाणी टाकलं होतं ते या ठिकाणी शो करत आहे. ओके, तर या ठिकाणी आपले जे नाव आहे या ठिकाणी डिलीटचे प्रोसेस आपण सगळे टाकली आहे, कारण की आपण हे सगळे नाव या ठिकाणून कमी करायचे होते आणि या ठिकाणी आपल्याला परत ॲड करायचे.